जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका एस आर पी एफ बल घटका गट क्रमांकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये ज्यांना पण अठ्ठ्याऐंशी प्लस किंवा शहाऐंशी प्लस मार्क असतील त्या विद्यार्थ्यांचं इथे काम जवळपास होऊन जाईल. ज्यांना अठ्ठ्याऐंशी प्लस मार्क आहे त्यांचं काम तर इथे नव्याण्णव टक्के होणार आहे. तर घटकाचं नावसुद्धा सांगणार आहे. आणि ज्यांना लेखीमध्ये अठ्ठ्याऐंशी प्लस मार्क असतील त्यांचं काम इथे शंभर टक्के होऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. ज्यांचं शहाऐंशी मार्क आहे त्यांचं जर ग्राउंड पंच्याण्णव किंवा सत्त्याण्णव असतील त्यांचं काम इथे होऊन जाईल. ठीक आहे. आणि ज्यांचं त्र्याण्णव ग्राउंड असेल, नव्वद लेखी निघाली असेल किंवा अठ्ठ्याऐंशी जरी लेखी निघाली असेल, म्हणजे त्र्याण्णव प्लस अठ्ठ्याऐंशी जरी लेखी निघाली असेल तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. तर बघा, एकोणनव्वद मार्क आहे, त्र्याऐंशी मार्क आहे, एक्क्याण्णव मार्क आहे, नव्वद मार्क आहे विद्यार्थ्यांना. अशा प्रकारे मार्क आहे. खूप कमी विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क आहे. इथे जवळपास दहा ते बाराच विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क आहे. पेपर देणारे विद्यार्थी भरपूर आहे. सदुसष्ट ली लिस्ट आहे, पण विद्यार्थ्यांना त्या मानाने मार्क नाही, त्याच्यामुळे कट ऑफ हा खूप कमी जाणार आहे. विद्यार्थी भरपूर होते पण विद्यार्थ्यांना पेपर इथे थोडा हार्ड गेला दिसतोय. आणि इथे टॉपरला शहाण्णव मार्क पडलेले आहे. ठीक आहे, शहाण्णव मार्क पडलेले आहे. आणि इथे कट ऑफ हा जवळपास दरवर्षीपेक्षा कमी जाण्याची शक्यता आहे, कारण की इथे जागा भरपूर आहे, तीनशे बासष्ट जागा आहे. आणि हा आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक दोन पुणे. इथे टॉपरला शहाण्णव मार्क आहे. आणि ज्यांना पण अठ्ठ्याऐंशी प्लस लेखीमध्ये मार्क आहे किंवा सत्त्याऐंशी जरी असतील तरी तुमचं इथे काम होऊ शकतं. अठ्ठ्याऐंशीवाल्यांचं तर इथे फिक्स काम होऊन जाईल. तर आपण अंदाजित कटऑफसुद्धा सांगितलेला आहे. सर्वांनी ही पी डी एफ डाउनलोड करा. काही मार्कमध्ये तफावत वाटत असेल तर तुम्ही संपर्कसुद्धा सा करू शकता. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.